आशा छ दरबार फेरी, बापू तारी रे भेटीरी, लेन छोरी छोरान चढा पायरी गाडेरी, काई
वेस, पशु पक्षींचा वेस, क्रीडा मुनींचा वेस, जीवजनगींचा वेस, बाल गोपालांचा वेस माता। तारी नगरी हरिभरी रकाड, धाव जनपा परस्पर का कटा, अधर्मेरो।
प्रसाद भेटन चालू करू। जेवण नंतर ना रॅली। जेवण नंतर ना महाप्रसाद केली आपण। शिरा, थोडा थोडा शेंग।
सगळ्यात प्रथम तर सेवालाल महाराजांच्या 286व्या जयंतीनिमित्त सर्व माझ्या धाराशिव जिल्ह्यातल्या बंजारा समाजाला आणि सगळ्यांनाच धाराशिव जिल्ह्यातल्यांना सेवालाल महाराज जयंतीच्या शुभेच्छा. महाराष्ट्रातल्या सगळ्या बंजारा समाजाच्या बांधवांना, भगिनींना सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा. आणि आज मला आनंद होतोय, दुगणा आनंद होतोय, कारण का राणादादांनी इलेक्शनच्या अगोदर शब्द दिला होता की बंजारा समाजासाठी इथं आपल्या नळदुर्गला 1.5 एकरावर माननीय वसंतराव नाईक साहेबांचं स्मारक होईल आणि त्याच्यासाठी 3.5 कोटी रुपयाचं म्हणजे एक औद्योगिक प्रशिक्षण केंद्र आणि स्मारक आणि पुतळा वसंतराव नाईक साहेबांचा असा प्लॅन होता. मला आनंद होतोय आज सेवालाल महाराजांच्या 286व्या जयंतीनिमित्त या कामाचा शुभारंभ होतोय आणि माझ्या धाराशिव जिल्ह्यातल्या सगळ्या बंजारा समाजांना एकवटून एकत्र आनंद समाज साजरा म्हणजे समाज एकत्रित करण्यासाठी आणि कुठल्याही त्यांची जयंती बाकीचं साजरा करण्यासाठी एक स्थान आपल्या धाराशिव जिल्ह्यात हक्काचं त्यांना मिळणार आहे. आणि आज त्याच्यामुळे जास्त संख्येने लोक आणि महिला आनंदित आहे आणि कामाचा शुभारंभ होतो. आणि मला त्या राणादादा आजारी आहेत, पण मला या त्यांच्या वतीने मला या कार्यक्रमात पार्टिसिपेट करता आलं हे मी माझं भाग्य समजते. महिलांनी मला त्यांच्यातली मानून मला डान्समध्ये ओढून नेलं, मला डान्स करता आला त्यांच्याबरोबर, त्यांच्या आनंदात सहभागी होता आलं, त्यांच्या जयंतीत सहभागी होता आलं, हे मी माझं भाग्य.
आज नळदुर्ग येथील गोलाई चौकामध्ये, वसंतराव नाईक चौकामध्ये तुळजापूर तालुक्याच्या वतीनं सामुदायिक संत सेवालाल महाराज बंजारा समाजाचे आराध्य दैवत आहेत, यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. जवळपास या तुळजापूर तालुक्यामध्ये एकूण 58 ते 60 तांडे आहेत. 60 तांड्याचे प्रमुख नाईक असतील, कारभारी असतील, सर्व कार्यकर्ते या जयंती महोत्सवात मोठ्या प्रमाणात सामील झालेले आहेत. आणि आज आम्ही त्याच्यानंतर जयंती झाल्यानंतर आता नळदुर्ग शहरातून भव्य अशी मिरवणूक आहे. मिरवणूक झाल्यानंतर महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे आणि त्यानंतर पुढील येणाऱ्या काळात सुद्धा एक या संत सेवालाल महाराज जयंतीच्या निमित्तानं विविध जे सामाजिक कार्यक्रम जे मुला मुलींसाठी उपयुक्त ठरतील असे कार्यक्रम सुद्धा आम्ही ठेवलेले आहोत. याच्या पुढे सुद्धा आम्ही ठेवणार आहोत. आणि आज एवढ्या मोठ्या प्रमाणात आज समाज बांधव इथं या नळदुर्ग शहरामध्ये गोलाई चौकात उपस्थित होऊन आज संत सेवालाल महाराजची असं भव्य दिव्य अशी जयंती साजरी केली. त्यामुळे मी बंजारा समाजाचं पूर्ण कमिटीच्या वतीनं, बंजारा समाजाच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो. तसेच या जयंतीसाठी जे राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील जे लोक येऊन अभिवादन केलेत त्यांचाही मी आभार व्यक्त करतो. पत्रकार असतील, सर्व मित्र कंपनी असतील, या जयंतीला उपस्थित राहून ज्यांनी अभिवादन केलं त्यांचाही मी आभार व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळात आपण याच्यापेक्षा सुद्धा मोठ्या प्रमाणात संत सेवालाल महाराजची जयंती आम्ही साजरी करू.
वसंतराव नाईक स्मारकाच्या कामाला गती मिळाली जात नाही, काय सांगाल?
नाही, आता वसंतराव नायकाचं पुतळ्याचं कार्य हे दिसतंय आता काम चालू असेल ते चांगली गोष्ट आहे. याच्या पुढे सुद्धा ती मोठ्या प्रमाणात फास्ट कार्य येणाऱ्या जयंतीपर्यंत हवं ही अपेक्षा आहे.
अखंड विश्वाचे जगद्गुरू, बंजारा समाजाचे आराध्य दैवत श्री संत सेवालाल महाराज यांची 286वी जयंती आहे. त्यानिमित्त आज या पवित्र स्थळी स्वर्गीय वसंतराव नाईक चौक, तसेच आपण याला गोलाई चौक म्हणतो नळदुर्गचा, या ठिकाणी तुळजापूर तालुक्यातील सर्व मान्यवराच्या हस्ते काही क्षणापूर्वी प्रतिमेचं पूजन झालं आणि ध्वजारोहण देखील झालं. आणि त्यासोबत मी तुळजापूर तालुका, धाराशिव जिल्हा आणि अखंड महाराष्ट्राच्या सर्व जनतेला, बंजारा समाजाला संत सेवालाल महाराजाच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. महायुती शासनाच्या माध्यमातून आणि आदरणीय तुळजापूर तालुक्याचे आमदार राणादादाच्या माध्यमातून या ठिकाणी शेजारीच स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबाचं स्मारकाचं काम देखील या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी भव्य नाईक साहेबाचा पुतळा, स्मारक आणि बंजारा समाजातील मुलामुलीसाठी उच्च शिक्षण घेणाऱ्यासाठी स्पर्धा परीक्षेचं या ठिकाणी अभ्यासिका सेंटरही या ठिकाणी होऊ घातलेलं आहे आणि त्याचं कामही प्रगतीपथावर चालू आहे. तसेच महायुती शासनाच्या माध्यमातून बंजारा समाजाच्या तांड्याच्या विकासासाठी संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजनेच्या माध्यमातून वीज, पाणी, रस्ते आणि सर्वांगीण विकास व्हावा या उदात्त हेतूने महायुती शासन म्हणजे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा यांच्या माध्यमातून, आदरणीय राणादादाच्या माध्यमातून तुळजापूर तालुका, धाराशिव जिल्ह्यामध्ये विविध तांड्याचा विकास या ठिकाणी होत असताना आपण पाहतोय. आणि येणाऱ्या काळात देखील इथूनही पुढे बंजारा समाजाच्या तांड्याचा विकास एक स्मार्ट सिटी, स्मार्ट विलेजच्या धर्तीवरती स्मार्ट तांडे होणार आहेत. तसेच प्रथमतः